हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा ना संडेचाच दिवस होता आणि संडेनंतर दुपारनंतरचं रुटीन आहे माझं. दुपारचं जेवण वगैरे झालं होतं. आता चला म्हटलं भांडे वगैरे साफ करूया. आणि आज संडे आहे, थोडं फौजींना टाईम होतं तर आम्हाला बाहेर जायचं होतं कामानिमित्त. चला तर आता पटपट सगळी भांडे वगैरे आवरून घेते, त्याच्यानंतर बाहेर जाऊया. फौजी म्हणत होते आल्यानंतर भांडे वगैरे साफ कर, पण म्हटलं नको, आल्यानंतर खूप कंटाळा पण येतो आणि मग भांडी वगैरे राहिली ना मग कसं तर होतं. काही नाही, थोडासा वेळ होईल पण सगळं आवरूनच जाऊया. आता बाकी मुलांचं वगैरे फौजी हे आवरत होते त्यांचं, मला पण आवरायचं होतं, पण मी म्हटलं भांडे वगैरे सगळे क्लीन करतो, नंतर माझं आवरतो. चला तर मग काय झालं,
मैं पहले फाउंटेन क्या बोलते क्लासमेट का फाउंटेन लेने वाला था, फिर बोला कि रहने दो, अगली बार ले लूंगा।
चला मग जाऊया. चला दरवाजा खोला आणि एक एक चला.
चला
घेतलं मी हेल्मेट घातलंय, विसरून जाते परत. चावी गाडीलाच असेल ना.
चला चला मम्मा,
चला चला पुढे चला, चला पुन्हा.
तुझे मागच आहे.
हा दार लाव व्यवस्थित, पडशील पडशील. आणि चला तर आता जाऊया. आणि तुम्ही म्हणत आजीला कुठं चालल्यात आज, तर आम्ही चाललो होतो अर्णवचे नोटबुक वगैरे आणायला. त्याला कपडे वगैरे आणायचे होते, स्कूल आता त्याचे ओपन होणार होते, त्याला शूज वगैरे पण आणायचे होते. त्याचे पहिले शूज आहेत पण ते छोटे वगैरे पडत आहेत, तर म्हटलं चला नको जास्त प्रॉब्लेम यायला, तर त्याला शूज वगैरे पण घ्यायचे होते. बाकी त्याचे स्कूलचं सामान, पेन वगैरे भरपूर अशा काही काही गोष्टी असतात. टाय घ्यायची होती, बेल्ट घ्यायचा होता, तर म्हटलं चला जाऊया. आणि आता इथं आम्ही ना जे बुक्सचं दुकान आहे ना तिथं पोचलो होतो. पण आज संडे असल्यामुळं खूप अशी गर्दी होती, कारण संडे दिवशी थोडं सगळ्यांना टाईम भेटतं आणि स्कूल पण लगेच दुसऱ्या दिवशी ओपन होणार होती, त्यामुळं खूप अशी गर्दी होती स्कूल ह्याच्या बुकच्या दुकानामध्ये. आम्हाला यायला नंबर अजून थोडा वेळ होता, तिथं बसायला वगैरे ठेवले होते बेंच, तर म्हटलं चला थोडंसं बसून घेऊया, थोडीशी गर्दी कमी झाल्यानंतर आपला नंबर येईलच. आणि आता इथं बघा आमचा नंबर आला होता, फौजी साईडला बसले होते कृणाला घेऊन. मी म्हटलं चला मीच जाते पुढं आणि बघते आपल्याला काय काय पाहिजे ते मी सगळं सांगते. आणि ते कसं असतं, एकदा आपण सगळं सांगायचं ते मग सगळ्या वस्तू आपल्या आणून ठेवतात आणि परत आपल्याला बिलिंग वगैरे करायचं असतं. तर मी इथं सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या, पण त्यांचं थोडंसं म्हणजे जास्त गर्दी असल्यामुळं लक्षच नव्हतं. बराच वेळ झाला आम्ही उभा राहिलो, परत आमचा नंबर आला, त्यांनी आम्हाला सगळं दिलं. मी हे बघा फक्त नोटबुकच घेतली होती, बुक्स वगैरे काही घेतली नव्हती.
आर्ट क्राफ्ट नाही काय?
सब्जेक्टच नाही आता.
आणि कुठलं ह्याचं चित्रकला वगैरे काय झालं बाबू?
आर्ट
माझ्या ही आहेत नको मला, माझ्या ही आहेत.
छोटीशी आहे काय कॉपी?
छोटीशी आहे तुम्हाला फक्त 50 रुपये शकता इथे.
पती
पन्नास रुपये. हां.
की वो इधर मैं
आणि आता इथं अर्णवला ज्या पाहिजे त्या वस्तू सगळ्या घेतल्या होत्या आणि आमचं डिस्कशन चालू होतं की आणखी काय राहिलं तर नाही ना विचारत होतो, कारण आता तो म्हणजे मोठ्या क्लासमध्ये गेला आहे सिक्समध्ये, तर काय काय लागणार ते आम्हाला पण माहीत नव्हतं आणि अर्णवला पण माहीत नव्हतं. जे आहे त्या भैयांनाच माहीत होतं, त्यामुळे आम्ही सगळं विचारत होतो दिलं का, कारण असं तर ना फौजींना जास्त टाईम भेटत नाही. आणि आता आलोच तर म्हटलं सगळ्या वस्तू घेऊन जाऊया. त्याला पेन वगैरे पण घ्यायचे होते आणि पेन वगैरे पण घेतले. त्याच्यानंतर आता चला जाऊया आपण. त्याला अजून स्कूलचे शूज घ्यायचे होते, स्कूलचे कपडे वगैरे घ्यायचे होते, भरपूर असं काय काय सामान होतं अजून राहिलं होतं. फक्त आता नोटबुक वगैरे घेऊन झाले होते, बुक काय अजून घेतलेच नव्हते, कारण बुक ना त्याला आहे त्याच्या एका फ्रेंडनं सेकंड हँड दिली आहे, तर म्हटलं चला तीच वापरूया आपण. तर चला तर आता जाऊया आणि त्याला जे अजून राहिल्या त्या वस्तू सगळ्या घेऊया. बघूया अजून किती वेळ लागतोय आपल्याला. चला तर मग.
टाइम होता डॉक्टर को पता रहा थोड़ी उधर जा रही।
आणि त्याच्यानंतर ना इथं कपड्याचं दुकान आहे ना, तिथं आलो होतो. तिथं फक्त स्कूलचे कपडे, स्कूलचे शूज वगैरे भेटतात. तर चला म्हटलं एका ठिकाणी दोन्ही वस्तू भेटतात, तर इकडं तिकडं जाण्यापेक्षा डायरेक्ट आम्ही ह्या दुकानामध्ये आलो. आम्ही विचारलं होतं तर आम्हाला सांगितलं इथं सगळ्या वस्तू तुम्हाला भेटतील. तर आता इथं बघायचं चाललं होतं. अर्णवला पहिलं पॅन्ट वगैरे बघितली आणि इथं कुणाल बघा एका साईडला झोपला होता, बसूनच झोपला. काय करणार, त्याचं झोपाचं टाईम असलं ना त्याला कंट्रोलच होत नाही, तर त्याला झोप आली होती. परत मी त्याला एका बेंचवर झोपवलं आणि आता इथं अर्णवची पॅन्ट वगैरे घेऊन झाली. त्याच्यानंतर स्कूलचे शूज वगैरे घ्यायचे होते आणि स्कूलला ब्लॅक आणि व्हाईट शूज असतात. व्हाईट शूज आहेत त्याचे, व्हाईट शूज कसं जास्त वापरले जात नाही, त्यामुळे ते एवढे खराब झाले नाहीत, पण ब्लॅक शूज थोडं जास्तच वापरतात, त्यामुळे खराब होत आहेत. त्याच्यानंतर इथं माझी थोडी छोटी मोठी शॉपिंग. चला तर मग बघूया मी आता काय काय शॉपिंग करते. आणि आता ना इथं मी बघत होते काय असं वस्तू चांगल्या आहेत का, मी म्हणजे चांगलं काय भेटलं तर घ्यायचं होतं. असं काय प्लॅनिंग नव्हतं की काय घ्यायचं वगैरे होतं, असं काही नाही. थोडंसं दिसलं इथं छान छान प्लॅस्टिकच्या वस्तू होत्या, तर म्हटलं चला काय आवडलं तर घेऊया. आणि इथं ना मी कुणालसाठी एक छोटीशी प्लेट घेतली होती, म्हटलं नमकीन वगैरे खाण्यासाठी. आणि आता इथं ना फौजी म्हणत होते की घरातून येताना तर म्हणलं असा फक्त स्कूलचं घ्यायचं आहे आणि इथं आल्यानंतर आता हे काय शॉपिंग. तर मी म्हणलं बायकांचं असंच असतं की घ्यायचं असतं वेगळं, पण जात म्हणजे घ्यायला येतात एक आणि घेऊन जातात 2-3 वस्तू. तर फौजी म्हणतायत की हां असंच असतं. त्याच्यानंतर नाही तर आता भाजी वगैरे पण घ्यायची होती मला, म्हटलं चला. आणि आज ना मार्केटमध्ये अशा फ्रेश भाज्या येत नाहीत संडे दिवशी, आहेत त्याच म्हणजे कालच्या अशा असतात. तर बाकी काय मी भाज्या घेतल्या नाही, मला बटाटे आणि कांदे वगैरे पाहिजे होते, टमॅटो. तर म्हटलं ह्याच वस्तू घेऊन जाऊया, भाजी बघूया. आहे घरात थोडी भाजी, त्यामुळे काही जास्त भाजी घेतली नाही. थोडं थोडं मोठ्या मोठ्याच वस्तू आहेत त्या घेतल्या. चला तर आता पटपट सगळी भाजी घेते आणि नंतर बोलते.
पप्पा.
आणि आता एवढं सगळं शॉपिंग करून उन्हामध्ये थोडं फिरल्यामुळं ना काहीतरी थंड खावं असं वाटत होतं, तर म्हटलं चला आईस्क्रीम घेऊया. आणि आता ना थोडीशी गरमी सुरू झाली आहे, तर म्हटलं आईस्क्रीम वगैरे घेऊया. असं तर ना मुलांना खोकला होताच, पण आता म्हटलं एकदा म्हटलेलं मी घेऊया आईस्क्रीम, तर काय थांबणारच नाहीत कुणाला. अर्णवला तर समजून सांगेन मी, पण कुणाला माहीत झालं मम्मा आईस्क्रीम घेतो म्हटली तर लगेच मग घ्यायचं म्हणायला लागला. तर चला आता घेऊया. आणि आता चाललं होतं आमचं इथं आईस्क्रीम वगैरे घ्यायचं. चला तर मग आईस्क्रीम घेतो आणि नंतर बोलतो. आणि आता आलो आम्ही मार्केटमधून. आणि हे बघा अर्णवचे नोटबुक्स घेतल्यात. बुक काही घेतले नाही, कारण मागच्या वर्षीचा अर्णवचा एक फ्रेंड आहे, तर पाठीमागच्या गल्लीला राहतो, त्यानं दिले आहे त्याला बुक. तर मी म्हटलं कशाला घ्यायची, चालत असली तर तीच वापरायला येतील, बघूया जर नाही चालली तर मग घ्यायचीच म्हणतोय. पण चालतील असं म्हटले तिथं, पण म्हटलं नाही घेतली आहेत ती मुलाने दिली होती ना बुक, ते छान आहेत, तर उगाच कशाला वेस्ट पैसे करायचे, तर आहेत ते आम्ही वापरणार. आणि ही फक्त नोटबुक आहे, त्याला वर्षभर पुरतील एवढी. ही सगळी नोटबुक्स आणि काय काय आहे याच्यामध्ये, कवर्स वगैरे हे सगळं याच्यामध्ये आहे. त्याला हा पेन घेतलाय V2, आणि हा एक पेन हा सगळ्यावर फ्री मिळाला आहे. तर हे अर्णवची शॉपिंग बुक नोटबुकची. त्याच्यानंतर त्याला आता ह्या वर्षीपासून म्हणजे पहिला ना तो शॉर्ट पॅन्ट्स घालत होता गरमीच्या दिवसात, पण आता 6th क्लासला गेला आहे, तर आता फुल पॅन्ट पाहिजे, तर आता पॅन्ट घेतले. आणि शर्ट वगैरे आहेत त्याचे मागच्या वर्षीचे, त्यामुळे शर्ट काय घेतले नाही. सॉक्स वगैरे पण खराब झाले होते, तर सॉक्स पण घेतल्यात. आणि ही कुणालसाठी प्लेट घेतली आहे छोटीशी, कधी त्याला नमकीन दिलं, काही ना काहीतरी दही चपाती देतो, कधी सॉस चपाती, तर ह्याच्या छोट्या प्लेटमध्ये देता येईल. तर ही एक प्लेट घेतली कुणालला. आणि इथं कुणाल मला हेल्प करतोय. आणि ते ग्रे कलरचे सॉक्स आहेत आणि हे व्हाईट कलरचे सॉक्स आहेत. आणि भाजी थोडीफार घेतली, हे टमॅटो आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कांदे, बटाटे आणि थोडीशी कोथिंबीर पण आणल्या. तर या भाज्या काही जास्त आणल्या नाहीत, कारण भाज्या शिल्लक आहेत. आता 2-4 दिवसापूर्वीच आणल्या होत्या, तर आहेत शिल्लक भाज्या. म्हटलं नको. आणि ह्याच्यात काय आहे? हां, आणि आता याच्यामध्ये शूज आहे अर्णवला. अर्णवचे जो ब्लॅक शूज होते पहिले, थोडे छोटे पडतायत. मग छोटे पडले ना मुलांना कसं असं दुखल्यासारखं होतंय, लक्ष लागत नाही त्याला. मग म्हटलं राहून दे, चला नवीनच घेऊया. आणि त्याचे जुने शूज आहेत ते छान आहेत, पण त्याला बसतच नाहीत. तर म्हटलं चला काही हरकत नाही, तर हे नवीन शूज घेतले. झालं मग, एवढीच होती ना शॉपिंग. तर एवढीच होती आजची आमची शॉपिंग, जास्त काही नव्हतं. जास्त करून सगळ्या गोष्टी अर्णवच्याच होत्या. आणि बाकीचं तर काय घरात थोडीशी भाजी आणली आणि त्याचं आता उद्या स्कूल सुरू होणार आहे, तर या सगळ्या गोष्टी त्याला आणणं गरजेचंच होतं. चला तर मग आजची आमची शॉपिंग कशी वाटली ना, आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आमच्या आजी आम्ही काय काय शॉपिंग केली ते कशी वाटली ते पण सांगा कमेंटमध्ये. चला तर मग तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र.